माझ्या लग्नाला अजून काही दिवसच झाले होते. गावात एक मोठं घर होतं, जिथे सगळे आपापल्या कामात व्यस्त असायचे. दिवसभर लगबग असायची, पण रात्री सगळे आपापल्या खोल्यांमध्ये निघून जायचे. माझी खोली वरच्या मजल्यावर होती आणि ती सर्वात वेगळी पण होती. पहिल्यांदा सासरी आले होते. सगळं काही नवं वाटत होतं. माणसं, वातावरण आणि विशेषतः म्हणजे माझे सासरे. ते शांत राहायचे बहुतेक वेळा, पण त्यांच्या डोळ्यात काहीतरी होतं, जणू काहीतरी सांगायचं होतं त्यांना. वय असेल अंदाजे पंचेचाळीसच्या आसपास, पण तब्येत अशी की आजही एखाद्या तरुणाला लाजवेल. एक रात्र सगळे लवकर झोपले. मी वर माझ्या खोलीत एकटी झोपले होते. माझे पती काही कामासाठी शहरात गेले होते आणि घरात माझ्याशिवाय फक्त सासू सासरेच होते. बाहेर हलका पाऊस पडत होता. माझ्या खोलीची खिडकी उघडी होती आणि थंड हवा येत होती. मी दरवाजा बंद केला आणि शांतपणे खिडकीकडे पाहू लागलो. तेवढ्यात पायऱ्यांचा आवाज आला. मी दचकले. मी विचार करू लागले, इतक्या रात्री कोण आलं असेल? हळूहळू आवाज जवळ येऊ लागला आणि मग दारावर हलकी टकटक झाली. "सूनबाई, दार उघडा, मी आहे." मी थोडी गडबडले. "हो, येते" म्हणत दार उघडलं. समोर सासरे उभे होते. चेहऱ्यावर हलकी स्माईल. "तुमच्या खोलीत दिवा जळत होता, म्हटलं बघून यावं. ठीक आहे ना सगळं?" "हो, सगळं काही ठीक आहे. बस झोप नाही येत आहे." "पावसात झोप कुठे येते? चला, थोडं बसूया." मी थोडी संकोचली, पण काही बोलू शकले नाही. ते आत आले आणि पलंगाच्या खुर्चीवर बसले. "तुम्हाला इथे कसं वाटतंय?" त्यांनी विचारलं. "आता तर सगळं नवं आहे. समजून घेण्याचा प्रयत्न करत आहे." त्यांनी हळूच होकारार्थी मान हलवली आणि म्हणाले, "पहिल्यांदा जेव्हा मी तुमच्या वयात होतो, तेव्हा सगळं काही नवं आणि वेगळं वाटत होतं." मग थोडा वेळ शांतता पसरली. त्यांचं लक्ष माझ्याकडेच होतं. मी थोडी अवघडल्यासारखी झाले, पण त्यांच्या डोळ्यात काहीतरी असं होतं, ज्यामुळे भीती नाही, पण एक हलकासा थरार जाणवत होता. "तुम्ही खूप सुंदर आहात," ते अचानक म्हणाले. मी चमकले. "बाबूजी." "माफ करा सूनबाई, कदाचित हे बोलायला नको होतं. पण खरं तर हेच आहे." मी नजर खाली झुकवली. त्या रात्री आम्ही दोघांनी खूप गप्पा मारल्या. मी पहिल्यांदाच कोणत्यातरी पुरुषाशी इतक्या मोकळेपणाने बोलत होते, आणि ते पण माझे सासरे. पण प्रत्येक गोष्टीत एक आपलेपणा, एक ओढ लपलेली होती. मग ते उठले आणि म्हणाले, "आता जातो, तुम्हाला झोप येईल."
पण जसे ते वळले, लाईट गेली आणि पूर्ण खोली अंधारात बुडाली. "अरे, मी मेणबत्ती आणतो," ते म्हणाले. "थांबा बापूजी, भीती वाटतेय." ते थबकले आणि मागे वळून म्हणाले, "ठीक आहे, मी इथेच बसतो." मी काहीच बोलले नाही. फक्त शांत उभी राहिले. ते जवळ आले आणि माझ्या बाजूला बसले. आमचे श्वास जणू एकमेकांत गुंतले. अंधारात कधी त्यांचा हात माझ्या जांघेवर आला आणि मग माझा हात त्यांच्या हातात, हे कळलंच नाही. तो क्षण असा होता, त्याला शब्दात सांगता येणार नाही. हळूहळू त्यांचा चेहरा माझ्याजवळ आला. मी थांबण्याचा प्रयत्न केला नाही. आणि मग त्यांचे ओठ माझ्या कपाळाला स्पर्श करून गेले. "तुम्हाला काही त्रास होत असेल तर मी जाऊ?" ती म्हणाली. "नाही बापूजी." माझ्या तोंडातून नकळत शब्द बाहेर पडले. काहीतरी अनोळखी, न स्पर्शलेलं, पण खरं घडलं होतं. सकाळी जेव्हा मी उठले, तेव्हा ते निघून गेले होते. खोलीत तीच शांतता होती. पण आत, मनात काहीतरी वेगळं होतं. खाली जाऊन सगळ्यांमध्ये बसले, तेव्हा त्यांनी माझ्याकडे पाहिलं. ती नजर आता वेगळीच होती. त्यात आपलेपणाही होता आणि एक खोल ओढ होती. मित्रांनो, ही होती आपली छोटीशी कथा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.